आळे येथील महेंद्र शेठ शहा यांनी स्थापन केलेला अन्नपूर्णा प्रतिष्ठान या संस्थेचा आज पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आला. वृद्ध, गरजू, निराधार यांना दोन वेळ पुरेल इतके अन्न रोज या संस्थेमार्फत दिले जाते. या कार्यक्रमाप्रसंगी जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अतुल बेनके, नेताजी डोके, जिल्हा परिषद सदस्य शरद लेंडे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार शरददादा सोनवणे यांनी संस्थेला दीड लाख रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले. याचाच आढावा घेतला आहे I one न्यूजचे क्रिएटिव्ह हेड आकाश डावखरे यांनी. पाहुयात विस्ताराने.
अन्नपूर्णा संस्थेचा हा जो काही नवा असा उपक्रम आपण पाहत आहोत की जे गरजू, जे अपंग, ज्या लोकांना कुणाचाही आधार नाही अशा लोकांना ही लोक डब्बे पुरवतायत, त्यांना जेवू घालतायत. हा जेवू घालण्याचा आनंद नक्कीच या जगातल्या कुठल्याही आनंदापेक्षा वेगळा आहे. परंतु या अन्नपूर्णा संस्थेच्या खऱ्या अन्नपूर्णा आज आपल्या सोबत आहेत. या चारही अन्नपूर्णा ज्या आपल्याला इथे दिसत आहेत याच त्या लोकांना खऱ्या अर्थानं जेवू घालतायत. आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूयात. मावशी नमस्कार.
नमस्कार.
अन्नपूर्णा संस्थेच्या माध्यमातून तुम्ही इतक्या लोकांना खाऊ घालताय, खऱ्या अर्थानं तुमच्या हातचा घास त्या लोकांच्या तोंडापर्यंत पोहोचतोय, त्यांचं त्याच्यातून त्यांना जो समाधान मिळतोय, जो आनंद मिळतोय तो नक्कीच तुमच्या हृदयाला मिळत असेल. पण ह्या लोकांच्या मार्फत जे होणारं तुमचं पुण्य आहे, जे पावन काम आहे, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला ह्या अन्नपूर्णाच्या जे आम्ही डबे पुरवतो, आमच्या हातचा स्वयंपाक मिळतो त्यांना खायला, याचा आम्हाला गगनात मावत नाही एवढा आनंद झाला आहे. कारण असे जगात कितीही वृद्ध आहेत, त्यांना आईवडिलांना मुलांची मुलींची माया मिळत नाही. त्या माया मिळत नसल्यामुळे त्यांना इथून डबे पुरवले जातात. आणि हे डबे पुरवणारे अन्नदाते जे असतील त्यांचं पहिलं मी सुकृत मानते. तुम्ही मला विचारलं नाही तरी मला हे वाढावं सांगावं लागतं, कारण अन्नदाते हेच देव आहेत आणि यांच्या रूपातून ह्या म्हाताऱ्या माणसाला अन्न मिळतं. जे आमच्याकडं मटेरियल येईल स्वयंपाक रूपाने ते अन्नदानच आहे, सगळं अन्नदान आहे. आणि इथं आल्यानंतर ते स्वच्छतेने, कमी तिखट, त्या म्हाताऱ्या माणसाला पचेल असं ते शिजलं जावं चांगलं आणि स्वच्छतेने त्याच्यात वीजबाधा होऊ नये, ते उघडं राहू नये याची अतोनात काळजी घेणार. दळण करणं, भाज्या निवडणं, धुणं आणि आमचे हात स्वच्छ, आम्ही स्वच्छ, ह्या रूपानं आम्ही हा अन्न तयार करतो. आणि ते डबे पोहोचवल्याचा आम्हाला इतका आनंद मिळतो का आम्हाला वाटतं आम्हीच आमच्या आईबापांची नाही, जगातल्या मायबापाची परमेश्वराची सेवा करतोय. हा एक आम्हाला खूप गगनाहून मोठा आनंद.
खऱ्या अर्थानं हा जो दातृत्वातला आनंद आहे तो आपण यांच्या चेहऱ्यावर पाहू शकतो आणि ह्या दातृत्वातला आनंद खाणाऱ्याच्या प्रत्येक घासात त्यांना जाणवत असेल. अन्नपूर्णा संस्थेच्या अध्यक्षा सुंदरताई कुऱ्हाडे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात आज अन्नपूर्णा संस्थेला एक वर्ष पूर्ण होत आहे, त्यांच्या आज काय भावना आहेत. ताई, काय वाटतंय आज तुमच्या लावलेल्या एका छोट्या रोपट्याचं एका वटवृक्षामध्ये रूपांतर होत आहे, काय आनंद आहे, काय व्यक्त करा?
छान आनंद आहे, कारण ज्या गरजू लोकांना आम्ही अ, सर्व आणि अन्नपूर्णा परिवारातर्फे अ, जे पंचेचाळीस डबे म्हणजे दोन्ही वेळेचे डबे देतो त्यात आम्हाला भरपूर आनंद आहे. कारण अ, अन्नदेवता भव, जे भुकेलेला अन्न देतो त्याच्यातच आम्हाला आनंद आहे.
अन्नपूर्णा संस्थेच्या खजिनदार लताताई वाव्हळ आपल्या सोबत आहेत. त्या या संस्थेच्या खजिनदार आहेत. खऱ्या खरं जर पाहायला गेलं तर एक आर्थिक भाग हा सगळा त्या सांभाळतात. नक्की त्यांना हे काम करताना काय काय प्रकारच्या अडचणी येत आहेत आपण त्यांनाच विचारूया.
तसं अडचणी तर काही आल्या नाही, पण नोटबंदीत नक्की आल्या. तेवढं आम्ही सर्वांनी सहकार्य करून तेवढं पार पाडलं आणि आम्ही माणसात देव बघितला. देव तर सर्वांमध्ये देव आहे असा बघून आम्ही हे डबे चालू केले. धन्यवाद.
ताई, एक प्रश्न विचारेल की जे जुन्नर तालुक्यातली तमाम जनता आहे, केवळ जुन्नर तालुक्यातलीच नाही तर पुणे जिल्हा महाराष्ट्रातली जी जनता आहे, त्यांना तुम्ही अन्नपूर्णा संस्थेला हातभार लावण्यासाठी काय अपील करा, त्यांना काय सांगा?
आम्ही सांगू की त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे योगदान त्यांनी दान करावं आणि आमची संस्था पुढे चालेल अशी आशा आहे आम्हाला.
आदरणीय महेंद्रदादा शहा, सुंदरताई कुराडे आणि त्यांचे सर्व इथं बसलेले सहकारी, आदरणीय गुंजाळ सर, त्याचबरोबर भावकी आणि इथं बसलेले रोटरी क्लबचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, पोपटशेठ घोरवडे आणि त्याचबरोबर नेताजी दादा आणि इथं उपस्थित सर्वच या परिसरातले ग्रामस्थ बंधू भगिनी, काम अत्यंत मोठं आहे. सुरुवात केल्यानंतर वर्षभर ते करणं खरंच खूप अवघड आहे. काम चांगलं असेल तर दाते खूप मिळतात, पण काम टिकून ठेवून सातत्याने ते पूर्ण करणं हे खरोखर अवघड आहे. ते महेंद्र दादा आणि त्यांच्या टीम मध्ये जे काही सर्व सवंगडी लागले त्यामध्ये महिलांचा खूप मोठा हात आहे. हे खरोखर अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे. मी या प्रतिष्ठानला आमच्या बेनके परिवारातर्फे दरवर्षी याची व्याप्ती आता वाढत गेली पाहिजे, व्याप्ती वाढत जाईल तशी मी निश्चितच मदत वाढत जाईल, पण या वर्षीपासून दरवर्षी मी एकवीस हजार रुपये आमच्या परिवारातर्फे या प्रतिष्ठानच्या तर्फे देतो. महेंद्र दादा आणि बेनके साहेबांचे खूप पूर्वीपासूनचे अत्यंत जुने संबंध आहेत.
अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आहे.
नेताजी दादा, एक प्रास्ताविक बोलवून देतो तुम्हाला, एक पाच हजार प्रश्न, जास्त वेळ घेणार नाही तुमचा. श्रीरामाच्या नावाने खरं तर आजच्या पुण्यभूमीमध्ये आपण एक वर्षाची अन्नपूर्णाची वर्धापन दिनाची अतिशय चांगल्या कार्यक्रमाची वाटचाल या ठिकाणी आपण अधोरेखित केलेली आहे. आणि अन्नपूर्णा प्रतिष्ठान हे रजिस्ट्रेशन करून त्याच्यामध्ये आदरणीय महेंद्र शेठ शहा, आळ्याचे माजी सरपंच आणि या संपूर्ण जडणघडणीमध्ये ज्यांनी स्वतःच्या लौकिकाचा भाग या आळ्याच्या मातीमध्ये, या भूगर्भामध्ये खरं तर अतिशय जबाबदारीने पार पाडला. मी तालुक्यामध्ये जेव्हा दोन हजार सहाला आलो तो त्यावेळेला महेंद्र शेठ शहा यांचं नाव मी फक्त ऐकून होतो. माझ्या निवडणुकीच्या कालखंडानंतर महेंद्र शेठचं पुन्हा या ठिकाणी आगमन झालं. त्या मधल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांचा माझा कधी जवळ परिचय झाला नाही, परंतु आज मी त्यांना बोलताना पाहिलं आणि मला इतका आनंद झाला की ज्ञान व्यवस्थेच्या भूमिकेशी संलग्न असलेल्या आणि वैचारिक भूमिकेतून जे आपली शब्दरचना सांगू शकतात असे एक आदर्श सरपंच आळ्या गावाला मिळालं, याचा सुद्धा सार्थ अभिमान आपल्या सर्वांना असला पाहिजे. ते म्हणतात ना की मागं काढणाऱ्या माणसाला माणूस आहे ते मुंगीसारखं आहे माझं. मुंगी म्हणजे पण हत्तीसारखं नाही ना, मुंगीसारखं आहे. वाट काढत राहतो मी, मुंगी मुंगी काय छोटीशी मुंगीसारखं काम आहे माझं. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. पण तुम्हाला मी द्यायचं ठरवलंय. आता माणसं हळूहळू जेव्हा या व्यवहारामध्ये रिलीज होती तेव्हा त्याच्यावर मदत मागू. माणसं मी ठरवलंय तुम्हाला दीड लाख रुपये रोख द्यायचे मी ठरवलेले आहे. सरकारचे नाही अतुल शेठ, माझे स्वतःचे, शरद सोनवणे आपला माणूस. या वर्षी पन्नास हजार, पुढच्या वर्षी पन्नास हजार, त्याच्या पुढच्या वर्षी पन्नास हजार, दरवर्षीच्या जुलै महिन्यामध्ये प्रत्येकी पन्नास हजार रुपये रायशेठ रोख देणार. रोटरी रोख.
समाजामध्ये वावरत असताना अनेक आर्थिकरित्या दुर्बल म्हणा किंवा वृद्ध, अपाहिज, ज्या लोकांना कुठल्याही प्रकारचा आधार नाही अशी माणसं आपल्याला दिसत असतात. ह्या लोकांना दोन वेळेचं जेवण मिळवणं सुद्धा प्रचंड अवघड असतं आणि अगदी अशाच लोकांसाठी अन्नपूर्णा प्रतिष्ठान काम करते. गेल्या एक वर्षापासनं अविरतपणे ही संस्था काम करत असताना गरीब, वृद्ध, गरजू लोकांना दोन वेळेचं अन्न ही लोकं पुरवतायत.
याच संस्थेचे संस्थापक श्री महेंद्र शेठ शहा आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत याच संस्थेविषयी. साहेब नमस्कार. I one न्यूजमध्ये प्रथमतः मी आपलं स्वागत करतो आणि ज्या प्रकारचं काम तुम्ही करताय त्याबद्दल तुम्हाला मानाचा सलाम. साहेब, ही संस्था तुम्ही सुरू केली, अन्नपूर्णा प्रतिष्ठान तुम्ही सुरू केलं, ही संस्था सुरू करण्यामागचं तुमचं उद्दिष्ट काय होतं?
गेल्या पन्नास वर्षापासून आपण समाजात पाहतो की पूर्वी जी एकत्र कुटुंब पद्धती होती ती एकत्र कुटुंब पद्धती हळूहळू मोडकळीस येत चाललेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी फक्त आईवडील राहतात, मुलं नोकरीच्या निमित्तानं बाहेरगावी आहेत, मुलींची लग्न झालेली आहेत, त्यांची वय झालेली आहेत आईवडिलांची आणि त्यांना त्यांच्या शारीरिक क्षमतेप्रमाणे आता स्वयंपाक करणंसुद्धा अवघड झालेलं आहे. अशा लोकांना कुणाकडे मागता पण येत नाही, तेव्हा त्यांना न मागता त्यांची गरज भागवावी या उद्देशानं अन्नपूर्णा संस्थेची स्थापना करण्याचं ठरलं आणि गावांनी त्याच्यात स सहभाग दिला, गावांनी त्याच्यात संपूर्णपणे स उत्स्फूर्तपणे स सहकार्य केलं, म्हणून आज आम्ही एक वर्ष पूर्ण करतो.
या प्रकारचं हे काम करत असताना अन्नपूर्णा संस्थेमार्फत गरजू लोकांना अन्न पुरवायचं ही संकल्पना तुमच्या मनात कशी आली? याच्यामागे काही घटना आहे का?
मी पुण्याला ज्या भागात राहतो त्या भागात आजूबाजूला सगळे बंगले आहेत, पण त्या बंगल्यांमध्ये फक्त आईवडील राहतात, मुलं त्यांच्याजवळ राहत नाहीत आणि काही प्रमाणात आमच्याकडेही खेडेगावात तीच परिस्थिती आहे. शहरांमध्ये त्यांना त्यांच्या गरजा विकत घेऊन पुरवता येतात. इथला माणूस शेतकरी आहे, त्याला कोणाकडं मागणं हे अवघड होतं आणि म्हणून त्यांना न मागता अन्न मिळालं पाहिजे या संकल्पनेतून हे निर्माण झालं.
साहेब, गेली पंधरा वर्ष तुम्ही आळे ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून आपण काम केलेलं आहे. ज्यावेळी ही संस्था तुम्ही एक रोपटं म्हणून लावलीत आणि आज त्याचा एक वटवृक्ष झालेला दिसतोय, आज हे सर्व पाहताना तुम्हाला कसं वाटतंय?
समाधान या गोष्टीचं वाटतं की या संस्थेला गावांनी स्वीकारलं आणि गावांनी उत्स्फूर्तपणे ही संस्था चालावी म्हणून मदत केली. गावाला ही कल्पना संकल्पना पटली, गावाने ती स्वीकारली, या गोष्टीचा आनंद वाटतो.
संस्थेमार्फत तुम्ही ज्या गरजू लोकांना अन्न पुरवठा करता किंवा त्यांना मदत पोहोचवता, तर त्या लोकांची निवड कशा प्रकारे केली जाते? त्यासाठी काही वेगळा क्रायटेरिया आहे का?
अन्नपूर्णा संस्थान सुरू करण्याचं जेव्हा ठरलं तेव्हा गावात तीन ग्रामपंचायती आहेत, आळे, संतवाडी, कोळवाडी. या सर्व सभासदांना पत्र देण्यात आली आणि ती पत्र दिल्यानंतर त्यांच्या त्यांच्या वार्डात गरजू लोक किती आहेत, किती लोकांची अशी एक गैरसोय होती आहे की ज्यांना जेवण मिळत नाही आहे किंवा करायला अवघड होतं आहे, अशाच यादी ग्रामपंचायत सभासदांनी गोळा करून आम्हाला दिली आणि त्यातून आम्ही ती व्हेरीफाय करून फायनल एक यादी तयार केली. याच्यामध्ये क्रायटेरिया कुठलाही नाही. याच्यात क्रायटेरिया एकच आहे की त्याची सांपत्तिक परिस्थिती जरी चांगली असली पण शारीरिक क्षमता नाही तर त्यालासुद्धा डबा दिला पाहिजे, या संकल्पनेतून आम्ही काम करतो. ज्यांची क्षमता नाही, ज्यांची परिस्थिती नाही, पण बघितलं हे जातं की खरंच त्यांची गरज आहे का, आणि ज्यांची गरज आहे ती गरज अन्नपूर्णा संस्था भागवण्याचा प्रयत्न करते.
ह्या लोकांना ज्यावेळी तुम्ही ही मदत करताय, त्यांच्यापर्यंत अन्नाचे हे डब्बे पोहोचवताय, हे करत असताना तुम्हाला काय प्रकारच्या अडचणी आल्या?
अन्नपूर्णा संस्थेचं सुदैव असं आहे की अशी कुठलीही अडचण कधी आली नाही आणि त्याचं कारण एकच आहे की गावानं ही संस्था स्वीकारल्यामुळं स्वयंस्फूर्तीनं गावाने याला खरी गरज ती पैशाची, पैशाची गरज भागवली गावानी, गावातून स्वयंस्फूर्तीनं याला देणग्या मिळाल्या, वस्तुरूपानं मिळाल्या, धान्यरूपानं मिळाल्या, त्यामुळं अशी अडचण म्हणून कधी आली नाही. आमच्या ज्या अन्नपूर्णा आहेत स्वयंपाक करणाऱ्या, त्या इतका सुंदर स्वयंपाक करतात की त्यांच्या बाबतीत सुद्धा कुठलीही तक्रार आम्हाला कोणाला करायला वाव राहिलेला नाही. त्यामुळे अडचण म्हणाल तर अन्नपूर्णाला अडचण नाही आली, सुदैवी आहे अन्नपूर्णा.
नक्कीच अशी समाज उपयोगी कामं करण्यामध्ये अन्नपूर्णा संस्थेला अनेक दात्यांनी हातभार लावलेला आहे, परंतु यामध्ये खऱ्या अर्थानं मोठं जे योगदान आहे ते महेंद्र शेठ शहा यांचं. अशी दानशूर व्यक्तिमत्व आपल्या तालुक्याला लाभली हे आपलं भाग्य म्हणावं लागेल.
कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त I one news. बातमी अचूक, विश्लेषण बिनचूक. धन्यवाद.